नुकतंच भाजपकडून विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातून माजी आमदार yogesh tilekar आणि पिंपरीतील दलित समाजाचे युवा नेते असलेल्या अमित गोरखे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी चेहरा म्हणून भाजपचे माजी आमदार yogesh tilekar यांना उमेदवारी जाहीर केल्याचं बोललं जात आहे. आणि या उमेदवारीच्या निमित्तानं yogesh tilekar यांचं राजकीय पुनर्वसनही करण्यात आल्याची चर्चा आहे. विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक होणार आहे. यातल्या 5 जागांसाठी भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे, ज्यामध्ये पुण्यातनं 2 जणांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यामध्ये भाजपचे माजी आमदार आणि भाजप ओबीसी सेलचे yogesh tilekar यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं असेल तर मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा मोठा वाद पेटला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मराठवाड्यात लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला चांगलाच फटकाही बसलाय. या बाबीचा विचार करता आणि आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन भाजपनं विधान परिषदेच्या यादीमध्ये ओबीसी उमेदवारांच्या नावाची घोषणा केल्याची चर्चा आहे. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर ही उमेदवारी yogesh tilekar यांच्या गळ्यात पडल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होते. yogesh tilekar यांना ही उमेदवारी देण्यामागे आणखी एक महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे महायुतीमध्ये विद्यमान आमदारांच्या जागा या त्याच संबंधित पक्षाला देण्यात येणार आहे आणि त्यानुसार आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार हे चेतन तुपे आहेत. त्यामुळे विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचे अजित पवार याच गटाकडे राहणार आहे. या जागेसाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार yogesh tilekar हे सुद्धा इच्छुक होते यंदा. त्यामुळे महायुतीमध्येच पेच निर्माण होऊ शकतो आणि हीच बाब लक्षात घेऊन yogesh tilekar यांचं विधानसभेआधीच राजकीय पुनर्वसन केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे आता हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सध्याचे आमदार चेतन तुपे आणि शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांचा दावा आणखी मजबूत झाल्याची चर्चा आहे. yogesh tilekar यांच्या निमित्तानं भाजपनं एकाच दगडात 2 पक्षी मारल्याचीही चर्चा आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat.comला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.